अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, तुम्हाला जर स्वामी समर्थांचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टींचे पालन तुम्हाला आयुष्यामध्ये करायचे आहे. या सात गोष्टी जर तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धा ठेवून जर केल्या तर स्वामी महाराजांची अनुभूती शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. पहिली म्हणजे विश्वास ठेवा. स्वामी समर्थांवर शंभर टक्के विश्वास ठेवा. तुमच्या मनात जराही शंका ठेवू नका. स्वामी म्हणतात, भक्तांच्या अंतकरणात राहतो मी. तुमचा विश्वासच त्यांना तुमच्यापर्यंत आणतो. दुसरे म्हणजे नामस्मरण करा. तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला सतत करायचा आहे. एकशे आठ वेळा करा, जपमाळ घेऊन करा, पण मनापासून करा. तिसरे म्हणजे गुरुवारचा व्रत ठेवा. गुरुवार हा स्वामींचा विशेष दिवस आहे. या दिवशी उपवास करा, मन स्वच्छ ठेवा आणि स्वामींची आरती आणि तारक मंत्र म्हणत राहा. स्वामींच्या मठात किंवा घरी बसून नामजप किंवा भजन करत राहा. चौथं म्हणजे सेवा करा. गरजू लोकांना मदत करा. ज्याच्याकडे काहीच नाही, जो अडचणीत आहे त्यांना अन्न, वस्त्र, शिक्षण द्या. महाराज माऊली म्हणतात, जो सेवा करतो, जो दुःखात धावून जातो आणि ज्याच्या मनात दुसऱ्यांबद्दल प्रेम असतं त्यालाच महाराजांची कृपादृष्टी होत असते. पाचवे म्हणजे अहंकार सोडा. स्वामी हे सर्वात आधी भक्ताचा अहंकार नष्ट करतात. माझं किंवा मीच या शब्दांना दूर ठेवा. नेहमी नम्र रहा. सर्व स्वामींच्या चरणी अर्पण करा. सहावे म्हणजे त्यांच्या चरित्राचा अभ्यास करा. स्वामी चरित्र सारामृत, स्वामी समर्थ लीलामृत किंवा स्वामींचे अनुभव, उपदेश आणि कृपा यावर मनन करा. आणि सातवे म्हणजे भाविक भक्तांचे अनुभव ऐका. स्वामी समर्थांनी असंख्य भक्तांना चमत्कारी कृपा दिली आहे. हे अनुभव ऐकले की श्रद्धा वाढते आणि मनाला समाधान मिळतं. भाविक भक्तांनो, स्वामी समर्थांचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर हे सात नियम मनापासून पाळा. महाराज माऊली आपल्या भक्ताला कधीच सोडत नाही. त्यांच्या कृपेचा अनुभव एकदा आला की संपूर्ण आयुष्य बदलून जातं. स्वामी समर्थ कोण होते हे आपण जाणतो, पण त्यांचे अनुभव ज्यांना आले त्यांनाच माहिती आहे की स्वामींचं अस्तित्व या ब्रह्मांडात आहे.
भाविक भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अशी सत्यकथा जिथे स्वामी समर्थ प्रकट झाले आणि जीवन बदललं. ही गोष्ट आहे एका सामान्य गरीब माणसाची. घरात पैशाची चणचण आणि त्याचा बिझनेसही चालत नव्हता. सगळीकडे त्याच्यासाठी अंधार होता. एक दिवस त्याला कुणीतरी सांगितलं की स्वामींवर श्रद्धा ठेवून नामजप कर, ते सर्व बघत असतात. तो माणूस पहिल्यांदा एका स्वामींच्या मंदिरात गेला. त्याच्या मनात एकच प्रार्थना होती की स्वामी मला वाचवा, या सर्व गोष्टीमधून मला बाहेर काढा. त्यावेळेस मंदिरात आरती सुरू होती. मंदिरातील लोक जोरजोरात आरती आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणत होते. ते बघून त्याचं मन थरारून गेलं. त्याला वाटलं की कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला आहे. त्याने मागे वळून पाहिलं तर तिथे कुणीच नव्हतं. एक साक्षात्कार त्याला तिथे जाणवला होता आणि स्वामींची अनुभूती त्याला त्यावेळेस आली होती. त्या दिवसापासून त्याचं आयुष्य हे बदलू लागलं. दोनच आठवड्यात त्याला नवी नोकरी मिळाली आणि त्याच्या घरात सुखशांती आली. भाविक भक्तांनो, महाराज माऊलींनी त्याचं आयुष्य बदलून टाकलं. स्वामी समर्थ हे केवळ नाव नाही तर तो एक अनुभव आहे. त्यांची कृपा असेल तर अशक्य गोष्टीही शक्य होतात. पण त्या अनुभवासाठी श्रद्धा लागते, भक्ती लागते आणि निस्सीम विश्वास लागतो. स्वामी प्रकट होतात जिथे भक्ती असते, जिथे त्यांचं नामस्मरण असतं, तिथेच त्यांची कृपाही होत राहते. तुम्हालाही जर अनुभव घ्यायचा असेल तर मनापासून स्वामींचं नाव घ्या. एक दिवस तुम्हालाही तो अनुभव येईल जो शब्दात सांगता येणार नाही. अशाच भक्ती प्रेरणादायक आणि सत्य अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.